काय मामा, काय परिस्थिती आहे?
काय त्यांना कळतच नाही.
काय करायचं नाही, काय नाही राहिलं आमचं.
घरातलं गेलंय, अंगावर पांघरून राहिलं नाही आमच्या. लय परिस्थिती बेकार झाली आमची बघा.
वय किती वय?
आता काय ठावं पहिलं, काय आपल्याला ठावं वय काय सांगा.
मदत काय मिळाली का सरकारची?
काय सुद्धा नाही अजून, काय आहे मदत.
यांच्याही डोळ्यातले पाणी थांबायला तयार नाहीये. परिस्थिती इतकी भयानक आहे, त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाहीये. यांना उचलूनही न्यायला कोण नाही, यांच्या जवळ कोण नसतंय. त्यामुळे ह्या दोघांना आता गाव ग्रामस्थांनी इथं शाळेत आणून ठेवलेलं आहे. अंगावर घालायला कपडे नाही आहेत, खायला कसं तरी इथं मिळतंय तेवढं खाऊन हे थांबलेले आहेत. महापुरामुळं घरं दारं वाहून गेली, अत्यंत बिकट परिस्थिती आलेली आहे. वृद्धांचे फार मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. आपण आता Undargaon च्या ज्या हायस्कूलमध्ये लोकांना हलवण्यात आलेले आहे तिथं आहोत. मावशी, काय परिस्थिती झाली?
लय परिस्थिती बेकार झाली आमची बघा. आम्ही माता म्हाताऱ्या घरातलं गेलंय, अंगावर पांघरून राहिलं नाही आमच्या, काहीच नाही आम्हाला. हे असलं गुंडाळून दिलं, इथं आल्यावर दिलं बघा हे असलं.
बर,
बा काय काय सुद्धा नाही. आम्ही माता म्हातारी लय आमचं येण्याचा विचार झाला, आम्ही दोघंच आहोत. काय करावं साहेब?
काय शेती घराला काय पाणी गेलंय सगळं?
समजा पाण्यानं पाक होता काय ओलीचा पासा कुडता ती पाक वाहून गेला.
घर आहे का पडलंय?
हाय घर घर तिकलं प एक काय सुद्धा राहिलं नाही मा साहेब.
काय वय किती आहे तुमचं आता?
आ आता काय ठावं पहिलं, काय आपल्याला ठावं वय काय सांगा.
वय किती वय?
आता तुम्हीच आता आमचं वय बघून बघायचं.
मदत आली का नाही? काय मदत काय मिळाली का सरकारची?
हा काय सुद्धा नाही अजून, काय आहे मदत मग आता कोण जवळ नाही म्हणतात अशी परत तिथे आहे, एक गेलेला एक तिकडं तर त्याला बरं नाही.
पोरबाळ कोण नसतील का जवळ? काय नाव तुमचं मावशी?
राधाबाई किसन शिंदे.
राधाबाई किसन शिंदे.
हा त्यांचं किसन दगडू शिंदे.
आणि मालकांचं? यांच्याही डोळ्यातले पाणी थांबायला तयार नाहीये. काय मामा, काय परिस्थिती आहे?
काय त्यांना कळतच नाही.
काय करायचं नाही, काय नाही राहिलं आमचं.
लय आमच्यावर येऊ द्या करायला, आम्हाला कोण उचलून न्यायला नाही, जेवायला नाही.
त्यांची परिस्थिती इतकी भयानक आहे, त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाही आहेत आणि यांना उचलूनही न्यायला कोण नाही, यांच्याजवळ कोण नसतंय. त्यामुळे ह्या दोघांना आता गाव ग्रामस्थांनी इथं शाळेत आणून ठेवलेलं आहे. अंगावर घालायला कपडे नाही आहेत, खायला कसं तरी इथं मिळतंय तेवढं खाऊन हे थांबलेले आहेत. यांना ना उठून त्यांच्या घराकडे जाता येतंय ना काय येतंय. या महापुराने खूप बिकट परिस्थिती आणली होती आणि त्याचंच हे जिवंत उदाहरण आहे. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाणी, ABP Majha. काय मामा, काय परिस्थिती आहे?
काय त्यांना कळतच नाही.
काय करायचं नाही, काय नाही राहिलं आमचं.
घरातलं गेलंय, अंगावर पांघरून राहिलं नाही आमच्या. लय परिस्थिती बेकार झाली आमची बघा.
वय किती वय?
आता काय ठाव पहिलं, काय आपल्याला ठाव वय काय सांगा.
मदत काय मिळाली का सरकारकडे?
काय सुद्धा नाही अजून, काय आहे मदत.
यांच्याही डोळ्यातले पाणी थांबायला तयार नाहीये. परिस्थिती इतकी भयानक आहे, त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाहीयेत. यांना उचलूनही न्यायला कोण नाही, यांच्या जवळ कोण नसतंय. त्यामुळे ह्या दोघांना आता गाव ग्रामस्थांनी इथं शाळेत आणून ठेवलेलं आहे. अंगावर घालायला कपडे नाही आहेत, खायला कसं तरी इथं मिळतंय तेवढं खाऊन हे थांबलेले आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.